नमस्कार. लक्ष्मीपूजन म्हणजे काय हा प्रश्न प्रत्येकाला पडतो, परंतु अपूर्ण माहितीमुळं आपण जे आपल्याजवळ आहे तेच पूजन करतो आणि लक्ष्मीपूजन हा सण साजरा करतो. परंतु प्रभू श्रीरामचंद्रांच्या वेळेपासून लक्ष्मीपूजन होतंय, बरोबर? तर त्यावेळेस कुठली लक्ष्मी पूजली जायची हे आपल्याला जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. नमस्कार, आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर 9850220898. यूट्यूब चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. आता आपण सुरुवात करूया. बघा, आयुर्वेदानुसार काय होतंय, आपल्याला संपूर्ण माहिती नसती आणि आपल्याकडे जी लक्ष्मी आहे ती आपण पूजन करतो आणि लक्ष्मीपूजन झालं असं आपण मान्य करतो. परंतु आधी अनंत काळापासून जर लक्ष्मीपूजन होत असेल तर त्यावेळेस काही वाहनं पूजनाची सोय नव्हती किंवा पैशाच्या स्वरूपात जे आपल्याकडे कागद असतात त्याची पण पूजनाची व्यवस्था नव्हती. मग नेमकं त्यावेळेस काय पूजन केलं जायचं, तर त्यावेळेस नेमकं अष्टलक्ष्मी पूजन केलं जायचं. म्हणजे जवळपास 8 प्रकारची लक्ष्मी पूजन केली जाते आणि ती आजही करणं गरजेचं असतं. त्यावेळेस आपलं लक्ष्मीपूजन हे साध्य होणार आहे. तर सर्वात आधी काय पूजावं त्याच्या आधी काय पूजू नये हे जाणणं गरजेचं असतं. कागद हा पैशा स्वरूपात आज उपलब्ध असला तरी तो पूजू नये हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण काय खावे याच्यापेक्षा काय खाऊ नये हे जाणून घेणं फार गरजेचं असतं. नाहीतर विरुद्ध आहार जर आपण जे आहारामध्ये घेतला तर मनुष्याला हानी होईल आणि मनुष्य राहणार नाही. किंवा एखादं वाहन आहे, वाहन आपण सुरू करण्याआधी ते बंद करणे कसं आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. नाहीतर वाहन पण तिकडं आणि माणूस पण तिकडं अशी स्थिती होईल. त्यामुळं अष्टलक्ष्मी जाणून घेण्याआधी कागद पूजू नये हे सर्वात महत्त्वाचं. तर अष्टलक्ष्मीमध्ये काय सांगितलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये सर्वात पहिलं आहे आदिलक्ष्मी, त्याच्यानंतर 2 नंबरला आहे धान्यलक्ष्मी, त्यानंतर 3 नंबरला आहे धैर्यलक्ष्मी, त्याच्यानंतर 4 नंबरला आहे गजलक्ष्मी, 5 नंबरला संतानलक्ष्मी, 6 नंबरला विजयलक्ष्मी, 7 नंबरला धनलक्ष्मी आणि 8 नंबरला सगळ्यात शेवटी 8 नंबरला आहे, 7 नंबरला गौलक्ष्मी. त्याच्यामध्ये जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आदिलक्ष्मी ही जाणून घ्यायची की आदिलक्ष्मी म्हणजे काय, की अनंत काळापासून बघा आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक नाजूक आयुर्वेदामध्ये ना एक संकल्प दडलेला जाणवल. आदिलक्ष्मी म्हणजे आपल्याला असं पूजन करायचे की गतजन्मी आपण केलेलं पुण्य आणि चालू वेळेचं असलेलं त्याच्यात जोडलेलं पुण्य याचं आपल्याला पूजन करायचं आहे. म्हणजे आपल्याला जाणवतं की या वेदांमधून जाणवतंय 84 लक्ष योनी जो प्रकार आहे तो याच्यामध्ये स्पष्ट दिसतोय. पूर्वजन्मामध्ये आपण काय पुण्य कमवलं आणि आत्ता आपण काय पुण्य कमवलं याचं पूजन सर्वात प्रथम करायचंय, त्याला आदिलक्ष्मी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे ते धान्यलक्ष्मी. अन्नधान्याशिवाय कुठलंही शरीर किंवा कुठलाही प्राणी हा जास्त काळापर्यंत सुदृढ राहू शकत नाही, म्हणून ते पण धान्य पवित्र असलं पाहिजे, कुठल्याही केमिकलशिवाय उगवलेलं असलं पाहिजे, नैसर्गिकरित्या उगवलं पाहिजे, असं धान्याचं पूजन हे 2 नंबरला सांगितलंय. तदनंतर धैर्यलक्ष्मी. प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी ना धैर्य अतिशय गरजेचं आहे. घाई केली की आपण अडचणीत येतो, म्हणून आपल्याला धैर्याचं पूजन करायचंय. म्हणजे काय करायचंय की धैर्य आपल्याकडे किती आहे याची आपल्याला आठवण घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी त्यावेळेस काय होतं, अश्व गज हे किंवा बैल ही सगळी लक्ष्मीच्या स्वरूपात होती, ती वाहनं होती किंवा युद्धामध्ये सुद्धा त्यावेळेस लढाईंमध्ये गज ज्याच्याकडे जास्त असतील त्याचा विजय निश्चित असायचा. तर त्याचंही रूपांतर या ठिकाणी पूजनामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो गौलक्ष्मी. गाय ही सर्वांना प्रिय असते, परंतु आत्ताची गाय काय कामाची नाही आहे. जी जर्शी आपण होलेस्टियन म्हणतो त्या गायीचा या ठिकाणी अजिबात उपयोग होणार नाही आहे. तर आपली सुंदर आणि स्वच्छ असलेली गावरानी गाई ही पूजनासाठी पुढची सांगितलेली आहे. त्याच्यानंतर 6 नंबरला विजयलक्ष्मी. विजय हा प्रत्येकाला प्रिय असतो बघा, कुठल्याही गोष्टीचा विजय असो, आपण साधं पेरणी करायला गेलो, आपलं काम झालं की विजय झाला. असं नाही की युद्धामध्येच आपण गेलो आणि युद्धामध्ये आपण जिंकलो की आपल्याला काय होणार आहे, विजय भेटणार आहे, असं नाहीये. एखादं काम आपण घडायला घेतलं आणि ते पूर्ण झालं की तो आपला विजय झाला, त्याचं आपल्याला पूजन करायचंय. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे संतानलक्ष्मी. पुत्र किंवा पुत्री असेल ती आपली एक लक्ष्मीच असते, परंतु नमस्कार बसा 2 मिनिटं. परंतु आपल्याला एक लक्षात घ्यायचंय की संतान ही जर गुणी असेल ना तर आपल्याला सुद्धा आयुष्य आहे ना सार्थक झाल्यासारखं वाटतं. म्हणून त्या संतांचं, आपल्या मुलांचं, बाळांचं पूजन सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी सांगितलं आहे ते धनलक्ष्मी. धनलक्ष्मी म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये धन कशाला म्हटलं जायचं, त्याच्यामध्ये सुवर्ण मोहरा, त्याच्यानंतर चांदीच्या पात्रांना, पितळाच्या पात्रांना, तामपात्रांना धनलक्ष्मी म्हटलं जायचं. कारण ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून आपण काय करायचो, आहारामध्ये बघा आपल्याकडं तामपात्र वापरलं जायचं पाणी साठवण्यासाठी, किंवा बघा राजीचे पूर्वीचे जे राजे होते ते सुवर्णाच्या थाळीमध्ये जेवत असायचे, त्यामुळं त्याला धनलक्ष्मी म्हटलं जायचं. कारण सुवर्णाच्या थाळीमध्ये, सोन्याच्या थाळीमध्ये आपण जर जेवण केलं तर काय व्हायचं, अल्प प्रमाणात सुवर्ण आपल्यामध्ये जायचं आणि जशी चमक सोन्याची तशी आपली व्हायची. त्यामुळं अशा प्रकारे अष्टलक्ष्मीचं पूजन आपल्याला लक्ष्मीपूजनला सांगितलेलं आहे. त्यामुळं काय होणार आहे बघा, योग्य वेळ योग्य पूजन केलं तर आपल्या शरीराला, आपल्या मनाला सुद्धा व्यवस्थित आपलं मन शांत होतं. उगाच कुठल्याही गोष्टीचं पूजन आपल्याकडं आहे म्हणून केलं तर त्याला कुठल्याही गोष्टी आयुर्वेदानुसार तर मान्यता नाही याची, पण आपल्या मनाला सुद्धा आपल्याला जी प्राप्ती पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला मनशांतीची प्राप्ती असणं आवश्यक असतं. त्यामुळं या 8 गोष्टींचं आपण पूजन करावं आणि लक्ष्मीपूजन सार्थक करावं. हा प्रश्न आम्हाला प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये आल्यानंतर जाणवला. त्यानंतर याचा शोध आम्ही आयुर्वेदामध्ये घेतल्यानंतर एक गोष्ट सापडली, म्हणून मंदिरामध्ये येऊनच हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तरी या सगळ्या गोष्टींचा आपण लाभ घ्यावा आणि पुनश्च एकदा आभार, अभिनंदन आणि धन्यवाद.